सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्या संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजार भाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आज सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण आपल्या चॅनलवर फक्त आणि फक्त कांद्याचेच बाजारभाव सांगत असतो. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे दौंड केडगाव. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती तीन हजार सातशे पंच्याऐंशी क्विंटल. दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर राहता या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती चार हजार पन्नास क्विंटल. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जुन्नर आळे फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती चार हजार सातशे सतरा क्विंटल. जुन्नर आळे फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार आठशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे दहा रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्याकडे पुढची बाजार समिती येत आहे लासलगाव निफाड. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार एकशे वीस क्विंटल. लासलगाव निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे एक रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार नऊशे अकरा रुपये प्रति क्विंटल. यानंतर अकोले या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल. अकोले या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे एकसष्ट रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे जुन्नर ओतूर. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सहा हजार सत्याऐंशी क्विंटल. जुन्नर ओतूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती कोपरगाव. कोपरगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चार हजार शहाण्णव क्विंटल. कोपरगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे साठ रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सात हजार पाचशे एकोणसाठ क्विंटल. पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे रामटेक रामटेक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चोवीस क्विंटल. रामटेक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार दोनशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे पुणे मोशी. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती चारशे पंचेचाळीस क्विंटल. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पुणे. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती बारा हजार सहाशे तीस क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर अखेरची बाजार समिती आहे धाराशिव. धाराशिव या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती अठरा क्विंटल. धाराशिव या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार रुपये प्रत्येक क्विंटल.